Circus. लेखक Rushikesh Nikam. ए आई, जाऊ दे ना ग, जाऊ दे ना आम्हाला. आत्ता सकाळी गेलो की अंधार पडायच्या आधी येतो आम्ही परत. आम्हाला सर्कस बघायची आहे ग कधीपासून. नाही, मी नाही सांगितलं ना. एकतर तुम्ही सर्कस बघायला जंगल ओलांडून पलीकडच्या गावात जाणार आणि तेही आपल्यापेक्षा मोठ्या मोठ्या दिसणाऱ्या त्या माणसांच्या गावात. आणि सर्कस रात्रीचीच असते, अजिबात जायचं नाहीये. आईने बजावून सांगितलं. सारा आणि मॅडी नाराज झाले. दोघांनी किरा आजीबरोबर जरा गोडगोड बोलून परवानगी मिळवली असती, पण ती सुद्धा त्यांच्या आत्याच्या गावी गेली होती. सारा आणि मॅडी बाहेर येऊन कट्ट्यावर बसले. आता काय करायचं सारा? एक आयडिया आहे, सारा एकदम चुटकी वाजवून म्हणाली. आयडिया म्हणजे आपण सर्कस बघायला जाऊ शकतो? मॅडी आनंदाने म्हणाला. हळू बोल, हळू बोल. आईने ऐकलं तर आपल्याला अजिबात बाहेर जाऊ देणार नाही. सारा त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली. साराने इकडे तिकडे बघितलं आणि मग पुन्हा बोलायला लागली. आता शांत बस आणि माझ्यासोबत त्या मिंगू लाकूड तोड्याच्या घरी चल. त्याच्याकडे कशाला ग सारा? आणि त्याच्याकडे जाऊन आपण सर्कस बघायला कसे जाणार? अरे चल तरी तू. मॅडी, तू आधीच प्रश्न विचारून किती डोकं खातोस रे. सारा आणि मॅडी गावातल्या मिंगू बुटक्याच्या घरी आले. मिंगू लाकूड तोड्या रोज सकाळी त्याची किडा गाडी घेऊन जंगलात जायचा आणि छोटी छोटी लाकडं तोडून आणायचा. किडा गाडी यासाठी की मिंगू बुटक्याने जंगलातले दोन किडे पाळले होते. ते किडे गाडी ओढत ओढत जंगलात घेऊन जायचे. अगं पण सारा, याच्या गाडीत बसून आपल्याला फक्त जंगलात जाता येईल, तिथून पुढे गावात कसं जायचं? आणि घरच्यांना समजलं तर? ते तिथे पोहोचल्यावर समजेल ना रे. आणि आतापर्यंत.
Sample complete. Ready to continue?